जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अनधिकृत फ्लेक्स व अतिक्रमणात असलेले बोर्ड नगरपरिषदेकडून काढण्यास सुरुवात. संगमनेर शहरातील अनधिकृत फ्लेक्स असलेले व अतिक्रमणात लावण्यात आलेले दुकानदारांचे बोर्ड नगर परिषद प्रशासनाकडून काढण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळी पोलीस बंदोबस्तात ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. तर काही फ्लेक्सधारकांना प्रशासनाच्या वतीने नोटिसा देखील देण्यात आल्या आहे. शहरातील विविध ठिकाणी प्रशासनाच्या वतीने फ्लेक्स व अतिक्रमणे काढण्यात येणार आहे. प्रशासनाच्या कारवाईचे संगमनेरकरांनी स्वागत केले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.